मागणी करतोय हे वा- टँकर माफियाचे जे अनधिकृतरित्या टँकर चालवतात यांच्यावरती कुठे ना कुठे कारवाई झाली पाहिजे, पण ती काय करण्याची अ, प्रयत्न कोण करत नाहीत.
मागनं डंपरवाला आला, टँकरवाला पाण्याचं, त्यांनी ठोकलं. त्यांनी ब्रेक नाही मारला, कंट्रोलमध्ये नाही राहिले गाडी, ते कोणाला माहित नाही, पण त्यांनी ठोकलं, त्याच्यामुळे त्या माणसाचा जीव गेला.
विरार रस्त्यावरील आर टी ओ कार्यालयासमोर पडलेल्या खड्ड्यामुळे एका दुचाकी स्वाराचा टँकरखाली येऊन जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रताप नाईक वय पंचावन्न हे देवीच्या मूर्तीसाठी पाट घेऊन विरार फाट्याच्या दिशेने आपल्या स्कूटीवरून जात असताना विरारच्या आर टी ओ कार्यालयासमोर ही दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली आहे. त्यांची दुचाकी ही आर टी ओ कार्यालयासमोर असलेल्या खड्ड्यामध्ये घसरली. यावेळी पाठीमागून आलेल्या पाण्याच्या टँकरने दुचाकीला जोरदार धडक दिली. यावेळी टँकरचा टायर प्रताप नाईक यांच्या डोक्यावर गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात आले. या घटनेनंतर येथील ग्रामस्थ व नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत येथील वाहतूक पोलीस व महानगरपालिकेच्या भोंगल कारभारामुळेच ही दुर्दैवी घटना घडली असल्याचे सांगण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी काही वेळ रस्ता रोको केला. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी विरार रस्त्यावर झालेल्या या दुर्दैवी अपघातानंतर मोठ्या प्रमाणात विरार रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली असल्याचे पाहावयास मिळाले.
प्रत्यक्षदर्शी आमचा मनसैनिक आहे का आशिष गज्जर, याने हा अपघात सुद्धा डोळ्याने पाहिला होता. याने मला तात्काळ फोन केला. तसेच आम्ही मितेश मितेश आम्ही आमचे लोखंडे साहेब आणि आम्ही सगळेजण इथे धावत आलो घटनास्थळी. बघितलं तर खूप दुर्दैवी अप- अपघात झाला. आम्ही वारंवार वा- मागणी करतोय हे वा- टँकर माफियाचे जे अनधिकृतरित्या टँकर चालवतात यांच्यावरती कुठे ना कुठे कारवाई झाली पाहिजे, पण ती काय करण्याची अ, प्रयत्न कोण करत नाहीत. हा जो अपघात झालाय ना तो आरटीओ विभागाच्या बाहेर झालाय. आरटीओ विभागाच्या बाहेर इथे मेन जंक्शनला आरटीओचा एकही कॅमेरा दिसत नाही मला, जो इथे पाहिजे. कारण जी आर पास झालाय ना, काय ज्या ज्या शासकीय ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, तिथे तुम्ही कॅमेरे लावले पाहिजे. का नाही आहेत हा माझा पहिला प्रश्न. मी आरटीओ अधिकाऱ्यांना विचारलं, ते बोलतात काय अजून आमच्याकडे काय आलं नाही. अरे आलं नाही हे उत्तर आहे याचं, हे चुकीचं उत्तर आहे. आणि तुम्हाला सांगतो काय, बाकीच्या वेळेला सगळीजण इकडे फाईन मारायला सगळ्या गोष्टी रिक्षाला बाईकला फाईन मारायला पुढे असतात.
आता दोन दिवसापूर्वी आम्ही मनसेच्या वतीने आंदोलन घेतलं. तुम्हाला एक खरोखर दुर्दैवी गोष्ट सांगतो, दोन दिवस अठ्ठेचाळीस ने त्रास झाले, आज अशी दुर्दैवी घटना झाली. आणि घटस्थापनेच्या दिवशी तो माणूस देवीचा पाट घेऊन देवी आणायला जात होता, त्यावेळेला ही घटना झाली. ही खरोखर विरार शहराला हादरणारी गोष्ट आहे. ही खूप चुकीची गोष्ट झाली आणि ह्याला कारणीभूत कुठे ना कुठे प्रशासन आणि हा पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिका यांचं जे संगनमताने हा रस्ता आहे त्याच्यावरती त्याच्यामुळे झालेला आहे, याच्या खड्ड्यांमुळे झालेला आहे. तर त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या पण आम्ही हा कानावर विषय घातलाय, त्यांना आम्ही घेऊन आम्ही धडक महानगरपालिकेवरती आणि पीडब्ल्यूडीच्या कार्यावरती आम्ही जाणार आहोत.
मी आरटीओला जायला निघालेलो, माझ्या समोर ही घटना घडलेली आहे. बाईकवाला देवीचा पाट घेऊन बाईकवर जात होता, पाठीमागचा डंपरवाला आला, टँकरवाला पाण्याचं, त्यांनी ठोकलं. त्यांनी ब्रेक नाही मारला, कंट्रोलमध्ये नाही राहिले गाडी, ते कोणाला माहित नाही, पण त्यांनी ठोकलं, त्याच्यामुळे त्या माणसाचा जीव गेला. आणि मी जसं ते बघितलं तसंच मी जय जगतापकर दादा आणि निलेश दादा दोघांना फोन करून इकडे बोलवलं की दादा असं असं प्रकरण घडलंय. तेवढा तो डंपरवाला कुठे गायब झाला कोणाला माहिती नाही, डायरेक्ट पळाला तो. अधिकारी यायला इकडे कमीत कमी दोन तास लागले. पावणे दहा वाजता ही गोष्ट घडलेली होती. सगळे इकडे एकत्र झालेले, अँब्युलन्सला फोन करत होते, अँब्युलन्स कोणी यायला मागत नव्हती. नंतर इकडचा रहिवाशांनी अँब्युलन्सला फोन केला आणि इकडे बोलवलं अँब्युलन्सला, नंतर अँब्युलन्स आली.
या ठिकाणी एक बाईक स्वार जो होता ऍक्टिवावाला, तो जात असताना पाठीमागून टँकर येऊन टँकरनी धडक दिल्याने त्याचा अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये जो ऍक्टिवा चालक आहे त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्याची आपण हे वैद्यकीय उपचारासाठी त्याला पुढील कारवाई करता ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेला आहे. तसेच टँकर चालकाला आणि टँकर तपास कामी ताब्यात घेण्यात आले. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.